आज आम्ही जे काय आहोत एका तसं दुर्लक्षित वर्गातले, मी असेन, आदिती असेन, अनिकेत असेन, घटनेतून जी काय आज संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था देशाला मिळाली, यामधून मला जिल्हा परिषद अध्यक्ष, विधानसभा सदस्य, राज्यमंत्री, मंत्री, विधान परिषद सदस्य, लोकसभा सदस्य, पुन्हा एकदा लोकसभा सदस्य, अशा वेगवेगळ्या लोकशाहीमधल्या दृढ असलेल्या महत्त्वाच्या संकल्पनेवरती काम करण्याची संधी मिळाली. तशीच अनिकेतला विधान परिषदेच्या माध्यमातून मिळाली, नामदार आदितीला जिल्हा परिषद, दोन वेळाला विधानसभेच्या माध्यमातून मिळाली. त्यामुळे आज जे काही राजकीय जीवनामध्ये एक वेगळं स्थान आम्हाला जे काही प्राप्त होऊ शकलं, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटना, देशाची सार्वभौमत्व, एकात्मता या साऱ्या गोष्टीच्यामुळे ते घडू शकलं, याचा अभिमान आम्हाला सर्वांना निश्चितपणाने वाटतो.
Zee चोवीस तास.